देवाचा संसार नष्ट होतोय, त्रास वाढतोय आणि त्या त्रासाचा मूळ कारण महिषासूर राक्षस. पण या अंधारातून उगवणार होती एक अशी शक्ती जी संपूर्ण ब्रह्मांडाला दुष्टातून वाचवणार होती. हाच तो क्षण होता तेव्हा प्रकट झाली महिषासुर मर्दिनी दुर्गा माता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला हा व्हिडिओ महिषासुर मर्दिनीबद्दलचा आहे. देवीने महिषासुर मर्दिनीचे रूप कसे धारण केले आणि देवीने महिषासुराचा अंत कशा पद्धतीने केला त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपली आजच्या या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महिषासूर हा असुरांचा पुत्र, रंभ आणि महिषी यांचा मुलगा. त्याने तप करून ब्रह्मदेवाकडून वरदान मागितले, कोणत्याही पुरुष, देव, दानवाने किंवा असुराने मला ठार करू नये. वरदानामुळे महिषासूर अजिंक्य झाला. महिषासुराचा अत्याचार हा देवांना स्वर्गातून हाकलणे, ऋषी मुनी पृथ्वीवरील माणसांवर अन्याय करणे, सर्व लोक हे महिषासुराला भयभीत झाले होते. तेव्हा सर्व देव हे महिषासुराच्या भीतीने ब्रह्मा, विष्णू आणि महादेवाकडे गेले. या अन्यायाचा अंत कसा होईल असा प्रश्न ते देवाकडे करू लागले. तेव्हा देवशक्तीचा तेज एकत्र आले. एकेकाळी त्रिलोकांमध्ये शांती, धर्म आणि सत्याची सत्ता होती. देव, दानव आणि मानव आपापल्या मर्यादा पाळून संसार जगत होते. पण जेव्हा अन्याय, लोभ आणि अहंकार वाढतो तेव्हा असंतुलन बिघडते. असंच एक असंतुलन भंगलं, कारण एका असुराचा जन्म झाला जो पुढे संपूर्ण जगाला भयभीत करणार होता. रंभ नावाचा असुर महिषीवर मोहित झाला. त्याच्या संयोगातून जन्म झाला एका विलक्षण शक्तिशाली पुत्राचा, जो माणूस आणि म्हैस या दोन्ही रूपात वावरू शकत होता. त्याचं नाव ठेवलं गेलं महिषासूर. लहानपणापासूनच तो हट्टी, क्रूर आणि महत्वाकांक्षी होता. त्याला युद्ध, रक्तपात आणि अधिराज्य हवं होतं. महिषासुराने ठरवलं, मला कोणीही हरू नये. तो हिमालयात जाऊन कठोर तप करू लागला. हजारो वर्षे त्याने उपवास, ध्यान ध्यान आणि कठोर साधना केली. शेवटी ब्रह्मदेव त्याच्यासमोर प्रकट झाले. महिषासुराने त्यांना वरदान मागितलं, हे ब्रह्मदेवा, माझा वध कोणत्याही पुरुष देवाने, दानवाने किंवा असुराने होऊ नये असा मला वर द्या. त्याच्या हुशारीने त्याने स्त्रीचा उल्लेख टाळला होता. त्याला वाटलं, एखादी स्त्री योद्धा मला कशी हरवणार?
वरदान मिळाल्यानंतर महिषासुराने संपूर्ण जगात उच्छाद मांडला. देवांवर हल्ला करून त्यांना स्वर्गातून हाकलून दिलं. इंद्र, वरुण, अग्नी, वायू सगळे देव भीतीने भटकू लागले. ऋषीमुनींच्या यज्ञांमध्ये विघ्न आणलं. पृथ्वीवर लोकांना छळत राहिला. त्याचा अत्याचार इतका वाढला की देवसुद्धा बेघर झाले होते. सर्व देव ब्रह्मा, विष्णू आणि महादेवाकडे गेले. त्यांनी रडत फिरत आपल्या व्यथा सांगितल्या. महिषासूर अजिंक्य झाला आहे, कोणीही त्याला पराभूत करू शकत नाही. आता आमचं काय होईल? तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महादेव म्हणाले, याचा अंत केवळ एकत्रित शक्तीनेच होऊ शकतो. तिच्या रूपाने जन्मलेली दिव्य शक्ती याला मारू शकते. आपल्या शक्ती एकवटवल्या. महादेवांचा त्रिशूल, विष्णूचं सुदर्शन चक्र, इंद्राचं वज्र, वरुणाचा शंख, वायूचा धनुष्यबाण, अग्नीचं तेज, यमाची गदा, कुबेराचा खड्ग, सर्व तेज एकत्र होऊन एका अद्वितीय रूपाला जन्म झाला, अपराजिता महामाया दुर्गा यांचा. तिचे अनेक हात होते. प्रत्येक हातात देवांची दिलेली शस्त्र होती. सिंह तिचे वाहन होते. तिचं रूप तेजस्वी होतं, जणू सूर्यचंद्रांची प्रभा एकत्र आली होती. देव म्हणाले, हे माता, आमची रक्षा कर. महिषासुराचा वध करून धर्माचं रक्षण कर. तेव्हा दुर्गा मातेने तथास्तु म्हणून त्या दुर्गा माता महिषासुराच्या राज्यात गेल्या. तिने युद्धाचा नगारा वाजवला. देवदूतांनी संदेश दिला, हे महिषासुरा, आता तुझ्या अंतांची वेळ आली आहे. महिषासूर हसला. त्याला वाटलं, ही स्त्री माझ्याशी काय करणार? त्याने आपली सेना पाठवली. देवीने तिच्या फौजेसह मातृगण, योगिनी, देवशक्ती युद्ध केलं. रक्तरंजित युद्ध सुरू झालं. महिषासुराने विविध रूप धारण केली. कधी प्रचंड सिंह झाला, कधी भीषण हत्ती झाला, कधी म्हैस बनून धावू लागला, तर कधी पुरुष योद्धा बनून तलवार फिरवू लागला. पण प्रत्येक वेळी दुर्गा माता त्याला हरवू लागल्या. शेवटी महिषासुराने महिषाचे रूप घेऊन देवीवर तुटून पडला. सिंहाला चिरडण्याचा प्रयत्न केला. देवीने त्याला आव्हान दिलं. तिने धनुष्याने बाण सोडले, गदा फिरवली, चक्र फिरवले, पण महिषासूर अजूनही लढत राहिला. शेवटी देवीने तिचा त्रिशूल उगारला. महिषासूर जेव्हा महिषाच्या रूपात तिच्याकडे झोपावला, तेव्हा देवीने गर्जना केली आणि त्रिशूलाने त्याच्या छातीला भेदले. महिषासूर जमिनीवर कोसळला, त्याचा अंत झाला.
देवांनी जयघोष केला, देवांनी शंख घंटा वाजवली, जय देवी दुर्गा, जय महिषासुरमर्दिनी अशी घोषणा भरली. संपूर्ण त्रिलोक पुन्हा आनंदाने भरून गेलं, धर्माचं रक्षण झालं. ही महिषासुर मर्दिनीची कथा आपल्याला सांगून जाते की अन्याय कितीही बलवान असला तरी त्याचा नाश नक्की होतो. स्त्री शक्ती ही अजिंक्य आहे. सत्य, श्रद्धा आणि धर्म यांच्यापुढे कुठलाही राक्षस मोठा नसतो. आजही आपण नवरात्रीमध्ये माता दुर्गेची पूजा करतो. तिच्या आराधनेने आपल्याला धैर्य, शक्ती आणि श्रद्धा मिळते. तीच आपल्याला संकटातून मुक्ती मुक्त करते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. ही महिषासुर मर्दिनीची कथा जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, मित्र मैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना शेअर करा आणि Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.